तर बघा काय बातमी आहे. शिक्षक निवड यादीत नावे न नावे न आलेल्या उमेदवारातर्फे युक्तिवाद पूर्ण. राज्याचे महाधिवक्ता चौदा डिसेंबरला खंडपीठात युक्तिवाद करणार. राज्यातील शिक्षक पदाच्या निवड यादीत नावे न आलेल्या मागासवर्गीय उमेदवार आणि हस्तक्षेपातर्फे औरंगाबाद खंडपीठातील सुनावणीत बुधवारी युक्तिवाद पूर्ण झाला. राज्याचे महाधिवक्ता चौदा डिसेंबरला शासनातर्फे औरंगाबाद खंडपीठात युक्तिवाद करणार आहे. पवित्र पोर्टलद्वारे नियुक्ती नियुक्त्या होणाऱ्या राज्यातील शिक्षक पदाच्या उमेदवाराची निवड यादीत नावे न आलेल्या मागासवर्गीय उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य पीठ आणि नागपूर खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठात दाखल केले या विविध याचिकावर दहा आणि अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस असे सहा सलग दोन दिवस न्यायमूर्ती मंगेश पाटील आणि न्यायमूर्ती प्रफुल्ल खुबाळकर यांच्या खंडपीठासमोर प्रदीर्घ सुनावणी झाली. चौदा डिसेंबर रोजी पुढील सुनावणी आहे. शिक्षण आयुक्तांनी शिक्षक अभियोग्यता चाचणीतील प्राप्त गुणाधारे शिक्षकांची निवड यादी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केली होती. त्या चार त्यात शिक्षक अभियोग्यता चाचणीतील टी टी टेट जादा गुण प्राप्त केले असले तरी शिक्षक पात्रता चाचणी टी ई टी तीस टक्क्यापेक्षा कमी गुण असलेल्या मागासवर्गीय उमेदवारांची नावे प्रसिद्ध केली नव्हती. त्यामुळे गुणवत्ता यादीत नावे नसलेल्या राज्यातील मागासवर्गीय उमेदवारांनी औरंगाबाद, नागपूर आणि मुंबईला विविध याचिका दाखल केल्या. त्या सर्व याचिका औरंगाबाद खंडपीठाकडे वर्ग करण्यात आल्या आहेत. याचिकातर्फे ज्येष्ठ विधिज्ञ राजेंद्र देशमुख, ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे आदीसह मुंबई येथील ॲडव्होकेट देवरे, हस्तक्षेपातर्फे ज्येष्ठ विधिज्ञ विजयकुमार सपकाळ यांनी युक्तिवाद पूर्ण केला आहे. तर बघा, अशा प्रकारे T T A I T म्हणजे टेटतील गुणांनुसार शिक्षण नियुक्त्या नियमानुसार शिक्षक पात्रता चाचणी उत्तीर्ण होण्यासाठी मागासवर्गीयांना पंचावन्न टक्के आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना साठ टक्के गुण देणं आवश्यक आहे. मात्र शिक्षकांच्या नियुक्त्या शिक्षक अभियोग्यता चाचणीतील टेट प्राप्त गुणांच्या गुणवत्तेवर मेरिटनुसार करण्यात येतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.